मी जयश्री सुहास खेडेकर, राहणार शिंदवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझे पती सुहास कोंडीबा खेडेकर हे शेतकरी होते. एक वर्ष झालं माझ्या पतीचे अपघाती निधन झाले. आमच्या गावचे पैलवान शिवाजीराव महाडिक यांनी आणि यांच्या सहकार्यांनी कोर्टाकडून आम्हाला आणि माझ्या कुटुंबाला 15 लाखाची मदत यांनी मिळवून दिली. सुरे वकील आणि त्यांच्या मॅडम जगदीश पाटील आणि पैलवान शिवाजीराव महाडिक यांनी मोलाचे सहकार्य केले. मला आणि माझ्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून दिल्याबद्दल मी मनापासून यांचे आभार मानते.
मी ॲडव्होकेट अनुराधा एकनाथ भोंबे, गेले 20 वर्षापासून पुणे आणि बारामती कोर्टामध्ये मोटर ॲक्सिडेंट, रोड ॲक्सिडेंटमध्ये पैसे काढून द्यायचं काम करते. शिंदवणे येथे राहणारे सुहास खेडेकर यांचा अपघात झाला होता. या अपघातामध्ये आम्ही त्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी केस दाखल केली शिवाजीनगर कोर्टामध्ये. ही केस दाखल करण्यासाठी शिवाजी महाडिक साहेब यांनी त्या पार्टीला खूप मदत केली. पेपर काढून देण्यासाठी किंवा कोर्टामध्ये येण्यासाठी, तारखा घेण्यासाठी किंवा काही आर्थिक सहाय्य त्यांना लागलं किंवा त्यांना मनाला मनाला त्यांना मानसिक फार धीर दिला त्यांनी. कारण एकूण कुटुंब घरातली करती व्यक्ती गेल्यामुळे खचलेली पार्टी होती, तर त्यांच्यासाठी शिवाजी महाडिक यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि या केससाठी आम्ही एक वर्षाच्या आत त्या पार्टीला निकाल मिळवून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना 15 लाख रुपये आम्ही एक वर्षाच्या आत काढून दिलेले आहेत. सुहास खेडेकर हे मयत आहेत आणि त्यांच्या पत्नी जयश्री खेडेकर, त्यांच्या दोन मुली आणि एक मुलगा यांना शिवाजीनगर कोर्टामधून ओनर, गाडीचा मालक आणि इन्शुरन्स कंपनी यांच्यातर्फे कोर्टाकडून 15 लाख रुपयाची मदत आम्ही मिळवून दिलेली आहे. रोड ॲक्सिडेंटमध्ये, रोड ॲक्सिडेंट जे होतात त्याच्यामध्ये नुकसान भरपाई पार्टीला मिळत असते. मग त्याच्यामध्ये समजा कोणाचा हात गेला, पाय गेला समजा किंवा व्यक्ती जर गमावलेला असेल तर त्याला कोर्टाकडनं पैसे मिळतात. तर हे सगळे कामं आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये करतो. पुणे, बारामती या साईडला आम्ही या ज्युरिडिक्शनमध्ये कामं करत असतो. ज्यांना रोड ॲक्सिडेंटमध्ये काही झालं असेल तर त्या लोकांनी आमच्याशी संपर्क करावा. त्यांना मी चांगल्या पद्धतीने मदत करेन, सल्ला देईन आणि योग्य ते मार्गदर्शन करेन.
नमस्कार, मी ॲडव्होकेट AG Bansode, Pune येथे राहायला आहे. मी पुणे जिल्हा कोर्टामध्ये तसेच बारामती जिल्हा कोर्टामध्ये गेली 30 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. माझं स्पेशलायझेशन म्हणजे मोटर ॲक्सिडेंट क्लेम ट्रिब्युनल. या कोर्टामध्ये मोटर ॲक्सिडेंटमध्ये जे नुकसान झालेले असते त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम करतो. त्या संदर्भामध्ये काम करीत असताना आमच्याकडे शिंदवणे येथील सुहास खेडेकर यांचा ॲक्सिडेंट झाला, मोटर ॲक्सिडेंट झाला आणि मोटर ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या त्या केसमध्ये आम्ही सहकार्य केलं. या संदर्भामध्ये काम करीत असताना शिवाजीराव महाडिक शिंदवणे येथील यांनी या केसमध्ये भरपूर मदत केली. ॲक्सिडेंट झाल्यापासून पेपर काढणं आणि इतर काही संबंधित माहिती घेणं, त्या कुटुंबाला नुकसान भरपाई काय आहे किंवा नुकसान भरपाई मिळते की नाही याबद्दल काहीही माहीत नव्हती. त्या संदर्भामध्ये त्यांनी माहिती घेऊन आमच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर आम्ही सुहास खेडेकर यांची पत्नी जयश्री खेडेकर आणि त्यांची 2 मुली आणि एक मुलगा आणि सुहास खेडेकर यांची आई या सगळ्यांना त्या केसमध्ये पार्टी करून घेतलं आणि त्या ॲक्सिडेंट केसमध्ये ज्या वाहनाने त्यांना अपघात केला होता त्या अपघात मालकाच्या विरुद्ध आणि इन्शुरन्स कंपनीच्या विरुद्ध केस चालवून 1 वर्षाच्या आत निकाल लावून घेतला आणि या कुटुंबाला आम्ही 15 लाख रुपये मिळवून दिले. हे सर्व कामकाज करीत असताना शिंदवणे येथील समाजसेवक पैलवान शिवाजीराव महाडिक यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या सहकार्यातून या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली. यदा कदाचित कोणाला अपघात झाला असेल, जखमी झाले असेल किंवा दुर्दैवानं मृत्यू झाला असेल तर त्या लोकांना नुकसान भरपाई मिळवून देण्याचं आम्ही काम करतो आणि या संदर्भामध्ये सहकार्य करतो व मोलाचं मार्गदर्शन करतो. मोटार अपघातामध्ये अपघातग्रस्त झाल्यास त्या लोकांना योग्य ते मदत करू आम्ही आणि योग्य ते मार्गदर्शन करू.